नरेंद्र मोदी सांगतात तुमच्याकडे जर दोन म्हशी असतील तर आमचं सरकार आल्यावर एक मैस आम्ही मुसलमानांना देऊ हा यांचा प्रचाराचा मुद्दा महिलांच्या घड्यातली मंगळ सुप्रमाणे काँग्रेसवाले खेचतील आणि मुसलमान समाजाला देतील त्याच्यावरती पवार साहेबांनी फार चांगलं उत्तर दिलं जो नेता आपल्या घरातल्या मंगलसूत्राची प्रतिष्ठा ठेवू शकला नाही त्याने दुसऱ्याच्या मंगळसूत्रांची उजावणी करू नये नरेंद्र मोदी नमस्कार मी संजय मालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे आपले उमेदवार आपल्या सगळ्यांचे लाडके सर्व पक्षांचे लाडके मामा मात्रे यांना विजयी करण्याच्या निर्धारांना आपण जमलेला आहात भिवंडी लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघात या वेळेला शंभर टक्के बदल होतो आहे खुलत नाही ही मला खात्री आहे देशाचे पंतप्रधान अमित शहा या देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या, या राज्याचे गृहमंत्री या तिघांनाही निरोप द्यायची वेळ आली आहे आणि मला खात्री आहे महाराष्ट्राच्या प्रचंड सभा महाविकास आघाडीच्या होत आहेत त्या माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या असू द्यात माननीय शरद पवार साहेबांचा असू द्या हजारो हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहत आहेत आणि एकच गर्जना आणि एकच संदेश त्या जा सभेतून जातोय तो म्हणजे मोदी हटाव देश बचाव इतकं खोट बोलणारा नेता प्रधानमंत्री या देशात कधी झाला नव्हता रोज खोट बोलतात काल हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये होते कुठे कुठेतरी आणि ते भाषणात म्हणाले यहाँ का प्याज खाकर और यहां के कपास के बने हुए कपडे पहनकर बडा हुआ म्हणजे मी इकडला कांदा त्या कांद्याला भाव नाही ज्या कांद्यासाठी शेतकरी आत्महत्या करतोय इकडला कांदा खाऊ आणि इकडला तो कापूस बनतोय त्या कापसाचे कपडे वापरून मी मोठा झालो अरे त्या मोदीच्या अंगावर दहा लाखाचा सूट असतो तो काय इकडला कापसाचा आहे मोदीचे सगळे कपडे हे विदेशी परदेशी कपड्यापासून शिवलेले आहेत पण मोदी म्हणजे खोट बोलण्याची मशीन आहे झुटोंकी मशीन आहे झुटोंका सरदार आहे गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी आणि त्यांचे लोक फक्त खोटच बोलत आहेत इतकं खोटं होत आहे की या देशाचा जो वृद्धवाक्य आहे सत्यमेव जयते सत्याचा लढा हे सगळं आता मागे पडलं आणि असत्यमेव जयते हे ब्रीद भारतीय जनता पक्षानं आता समोर आणलेलं आहे या भुवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये हा कष्टकऱ्यांचा मतदारसंघ आहे हा श्रमिकांचा शेतकऱ्यांचा आदिवासींचा वनवासींचा मतदारसंघ आहे इकडला समाज हा कायम संघर्ष करत आला पण भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये आदिवासी समाजासाठी काय केलं या प्रश्नाचं उत्तर या भागातून आपण दहा वर्ष निवडून दिलेले खासदार कपिल पाटील कधीच देऊ शकणार नाही लोक त्यांना गोडाऊन माफिया म्हणतात त्यांना गोडाऊन माफिया का म्हणतात मला माहित दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आदिवासींच्या प्रश्नावर ते आवाज उठवला का हे मला कधी दिसलं नाही या राज्यामध्ये आजही रोज सात शेतकरी आत्महत्या करतायत त्याच्यावर नरेंद्र मोदी बोलत या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये आजही हा नॅशनल क्राईम ब्युरो रेकॉर्ड अधिकृतपणे जो रेकॉर्ड सांगतो की आजही या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीला कंटाळून पास करून आत्महत्या करतायत मोदी कधी त्याच्यावर बोलल्याचं आपण पाहिलं आदिवासी समुदायाला या भागात आदिवासी फार मोठ्या प्रमाणात आहेत आदिवासींना त्यांच्या जमिनीचा हक्क नाकारण्यात आलेला आहे नरेंद्र मोदी कधी त्या विषयावर बोललेला आपण ऐकणार दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी सत्तेवर आले तेव्हा महागाई काय होते आणि आज महागाई काय चारशे रुपयाचा गॅस सिलेंडर आज तेराशे रुपयाला मिळतो आहे पेट्रोलचा भाव किती वाढलाय नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं अच्छे दिन आणू मी मोदींना सांगतो बाबा आम्हाला अक्षयती नको आहे दोन हजार चौदाच्या आधीचे आमचे दिवस आम्हाला परत करा आम्ही सुखानं जगू बस झाले तुमच्या अक्षेती हे आत्ताच मला मी इथे आलो व्यासपीठावर हे किती अन्याय चालले शेतकऱ्यांवरती कष्टकऱ्यांवरती इथे आलो आणि मला एक निवेदन देण्यात आलं आणि मला वाईट वाटतं या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे भिवंडी लोकसभा मतदार मतदारसंघातील पाडाले लघुस पाटबंधारे योजना पाडाले पाडाले तालुका मुरबाड जिल्हा ठाणे या योजनेच्या कालव्याचे काम करीत असताना जमीन भूसंपादन भूसंपादनाचा आदेश निघाला नसता नाही आणि शेतकऱ्यांची कुठलीही संमती नसता नाही परप्रांतीय ठेकेदार हे अधिकाऱ्यांच्या मदतीनं हुकुमशाही पद्धतीनं दोनशे पन्नास सात बारा आणि चारशे पन्नास शेतकरी यांच्या जमिनीत ताब्यात घेऊन त्या शेत जमिनीचं खोदकाम त्यांनी सुरू केलेलं आहे कोणत्याही परवानगी शिवाय झाडं शेती ही उद्ध्वस्त केली जाते आणि या संदर्भात मुख्यमंत्री असतील न्यायालय असतील त्यांच्याकडे वारंवार तक्रारी विनवण्या करून सुद्धा त्यांना न्याय मिळत नसेल तर हे अन्याय करणार जे शासन आहे महाराष्ट्राचं आणि देशाचं जे आदिवासीने आणि कष्टकऱ्यांनी उत्सवून टाकलं पाहिजे आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची माननीय शरद पवार साहेब या व्यासपीठावर देशाच्या शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा एक बुलंद आवाज म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो मग जयंतरावांनी सांगितलं की श्रीमंतांची उद्योगपतींची कशी कर्ज लाखो लाखो कोटी रुपयांची कर्ज माफ केली पण शेतकऱ्यांच्या आत्महत्याकडे लक्ष द्यायला या सरकारला वेळ नाही ही लढाई जी आहे ही आपल्या हक्काची लढाई आपल्या स्वातंत्र्याची लढाई आहे आणि एक एक खासदार या महाराष्ट्रातून आपण निवडून दिला पाहिजे या देशातली हुकुमशाही नष्ट करण्यासाठी खतम करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचे सुपुत्र त्यांनी या देशाला संविधान दिलं ते संविधान त्यांना नष्ट करायचं आहे ही राज्य घटना त्यांना खतम करायची आहे या देशामध्ये हुकुमशाही आणायची आहे या देशामध्ये शेतकरी कष्टकारी आदिवासींचे हक्क आणि अधिकार त्यांना नष्ट करायचे आहेत आणि म्हणून त्यांना चारशे जागा जिंकण्याचा संकल्प नरेंद्र मोदीने सोडलेला आहे नरेंद्र मोदी सांगतात या देशामध्ये महाविकास आघाडीचं किंवा इंडिया आघाडीचं सरकार आलं तर या देशातल्या संपत्तीचं फेरवाटप होईल नरेंद्र मोदी सांगतात तुमच्याकडे जर दोन म्हशी असतील तर आमचं सरकार आल्यावर एक मैस आणि मुसलमानांना देऊ हा यांचा प्रचाराचा मुद्दा महिलांच्या गळ्यातली मंगळसूत्र म्हणे काँग्रेसवाले खेचतील आणि मुसलमान समाजाला देतील त्याच्यावरती माननीय पवार साहेबांनी फार चांगलं उत्तर दिलं जो नेता आपल्या घरातल्या मंगलसूत्राची प्रतिष्ठा ठेवू शकला नाही त्याने दुसऱ्याच्या मंगळसूत्रांची उठावणी करू नये तर म्हणजे नरेंद्र मोदींच्या राजवटीत दहा वर्षामध्ये हजारो आमच्या माय भाऊनीना मंगलसूत्र विकून आपले संसार चालवावे लागले मग नोटबंदीचा काळ असेल कोरोनाचा काळ असेल या सगळ्यात अनेक आमचे जवान शहीद झाले सुट त्यांच्या महिलांच्या सुद्धा त्याग करावा लागला आणि हे नरेंद्र मोदी आज दुसऱ्यांच्या मंग मोठा साठेव करतात अशा राज्यकर्त्यांना या देशावर राज्य करण्याचा अधिकार नाही ही आपल्याला उत्तम संधी प्राप्त झालेली आहे संपूर्ण देशामध्ये वातावरण बदललंय आणि खास करून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेना आणि माननीय शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस मोदी आणि शहा या जोडगोळीनं पैशाच्या मदतीनं दहशतीनं तोडून या महाराष्ट्रावरच्या न्याय केला ती सूड घ्यायची वेळ आपण सगळ्यांनी मोदी शहा फडणवीस यांच्या राजकारणाचा सूड घेऊ या राज्यामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र स्वामानी पक्षांचं राज्य आणलं पाहिजे आणि या देशामध्ये सुद्धा आपण मोदीच राज्य उठवून टाकलं पाहिजे राज्य निर्माण करत असताना अनेकांचं बलिदान झालेलं आहे त्या हवतार सुद्धा आपण ठेवली पाहिजे फार वेळ झालेला आहे मी इतकं सांगेन माझे म्हणजे लाडके बाळ्यामा यांच्यासारखा एक किरदार सरळ आणि प्रामाणिक असा माणूस आपण या महाविकास आघाडीतर्फे उभा केलेला सगळ्यांच्या मदतीला धावून येणारा सगळ्यांमध्ये मिसळणारा आणि कोणताही अहंकार आणि गर्व नसलेला असा हा नेता आहे आपण सगळ्यांनी तुतारी वाजवणारा माणूस या तुतारीला भरघोस मतानं विजयी करून बाया मामा म्हात्रे यांना लोकसभेत पाठवावं हो। आणि आपले प्रश्न जे मांडतील मग पाण्याचा प्रश्न असतील शेतीचा प्रश्न असतील अनेक प्रश्न आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उभे राहून दिसकस सांगतो आणि पूर्ण आपल्याला जाग येतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि या देशाचे नेते म्हणणे श्री शरदचंद्रजी पवार साहेब माझ्या घडामोडींसाठी पात्रा शापूर गजाली धन्यवाद